पर्यटन खात्यानं यंदा उत्तर गोव्यात दोनशे एकोणसाठ तर दक्षिण गोव्यात एकशे पाच गोवेकरांना किनाऱ्यांवर शॅक व्यवसाय करण्यासाठी परवाना दिला आहे मात्र यातल्या पस्तीस टक्के गोवेकरांनी कष्टाविना आयता पैसा कमवण्याच्या नादात आपले शॅक परप्रांतीय लोकांना चालवण्यासाठी दिल्याचा दावा खुद्द अखिल गोवा शॅक मालक संघटनेनं केल्यानं पर्यटन खातंही आवाक झाले मुळात अनेक गोवेकरांना या व्यवसायात उतरण्याची तीव्र इच्छा आहे असे गोवेकर प्रतीक्षा करत आहेत पण त्यांच्या तोंडचा घास काढून तो परप्रांतीयांना देण्याचा कारनामा खुद्द पस्तीस टक्के गोवेकरांनी केल्याचा संशय आल्यानं आता त्यांना पर्यटन खात्याच्या कडक तपासणीला सामोरं जावं लागणार आहे याविषयी पर्यटन मंत्री रोहन खवटे यांनी अतिशय निर्वाणीचा इशारा दिला आहे प्रसार माध्यमांशी बोलताना मंत्री खवटे काय म्हणाले आम्ही गोयचे धंदे गोयकाराकडे पुढचे आम्ही पहिलीच्यान असं ऑपरेशन एक वेळा ट्राय केले म्हणपात की आम्ही भायल्यांनी ता काय म्हणून वेदेट वॉज वॉटर स्पोर्ट शेक बिजनेसीस अँड वी हे बीन व्हरी क्लिअर अलंग विथ अवर चीफ मिनिस्टर की हे धंदे कसे वचपूक शकना जी पॉलिसी तांगा जी सेक असोसिएशन तांच्या वेळेस बसून त्यांच्या वांगडा बसून तांना जात तशी करून दिली एक्ट पास करून दिला टू सपोर्ट डेम सो डेट त लिगल हे नाका आणि तिला धंदा बरं चलावनी गोयकार बऱ्या पोटात जोडूनी एकू हातून की ताणी चलाव जाय म्हणून लास्ट इयर जे एन्फोर्समेंट ड्रायव्ह केली दे वेळ लॉर्ड ऑफ यू एन क्राय अबाउट एनफोर्समेंट किती करता काय म्हणून सो त्या खात या पटी वी मेड बी वेरी फ्रेंडली की ह्या विश्वास की गोयकार भावना टायमा पहिली आम्ही शेक दिले दिस वॉज द फर्स्ट सीजन इन द एंटायर हिस्ट्री फ्रॉम द शेक पॉलिसी टायम टील डेट अलॉग विथ आवर चीफ मिनिस्टर वी एनशुअर्ड दैट बिफोर द सीजन द शेक्स वे रेडी ना सद शेकवाले भाऊ म्हटले की आम्ही सिजन सुरूवाल्याने शेकांळून तुमच्याकडे उरला म्हणून आम्ही या फाटी पहिलीत दिले हिस्ट्रीन फर्स्ट टाईम झाले आता जातकच तांची रिस्पॉन्सिबिलिटी असा की शेका ज्यांना मेळ्या लॉटात त्या भावान ते शेक चलावपचे इट इज व्हेरी सरप्रायझिंग की सब ब्लॅट जे जाता ते डॉक्युमेंटेशन काय नसतात आणि अनलेस वी ॲक्च्युली गेट सम इन्फॉर्मेशन ऑन दीस वी आर नॉट एबल टू ॲक्ट आता युझिंग टेक्नॉलॉजी वी वील गो टू द नेक्स्ट लेवल अँड एनशुअर दॅट एव्हरी शेक इज मॉनिटर्ड चेक जे सबलेट झाले ते ह्याच क्लियर क्लिअर डिरेक्टरांना सांगला की ऍक्शन स्टार्ट कर लास्ट टाइम हो मर्डर लास्ट टाइम लाईम एक इन्सिडेंट झाला एक मनशाचा इन्सिडेंट तो एक हा आमच्या एक शेक जळपासून तातुनि कोणतरी एक वर्मा भाग सरला सो आई हैव टोल्ड अवर डिपार्टमेंट टू स्टार्ट एन्फोर्समेंट अँड रेग्युलेट शेक वॉटर स्पोर्ट्स किती असा ते टाईम खूप झाला आमचे गोयकार भावांना सपोर्ट करपाक आणि ते गोयकार म्हणून सपोर्ट करपाक की वी नीड टू गिव देम दॅट दे टाईम कम्फर्ट लाईन खूप दिली आता त्यांची जबाबदारी असा की तिने ते करून आपल्याक करून घेवचे आणि गोयकारांनी हे धंदे सांभाळपचे गोयकार आपल्या नावा लोट घेतलो आणि तो भर समज देतो जे आम्ही कशा खपवून घेऊचे ना हीच खंत दीस सेम इश्यू हेज बीन आयडेंटीफाईड बय क्रुज कार्दोज इज असोसिएशन गोवा शेक ओन असोसिएशन आज ते मुद्दम आयल्ले की तां तितकंच वाईट दिसलं इट इज व्हेरी एम्प्रेसिंग फॉर दॅम द वे इट इज गोईंग स्पॉइलिंग गोवा रेप्युटेशन इन स पर्टिक्युलर पार्ट किया ज्यांना गोयकारांकडे काहीच नेणे देणे नंदे फास्ट पैशाखाली कोणतरी सबलेट करता येतो दिल्लीवाल खो आयो जर पैसे करू सोसा आणि हे इन्सिडेंट येतात ताका त्या पूर्ण लिस्टातल्या पुढे ब्लॅक लिस्ट केला की के यू वील नेवर बी अ पार्ट टू एनी ऑफ द लॉट्स द सेम रूल इज गोईंग टू बी एप्लाय टू एव्हरीबडी मस्ता एनफोर्समेंट ड्राय कंटिन्युअस आसतल्यो आणि हांगा कोण कोण मेळ्या जाल्यार एकूच हांव सगळे आमचे ऑपोजिशन आमदार बाकीच्या कडेन मागता हे विषय आणि पॉलिटिकल करनाकात कर खूप झाले गोंयकार भावांना सपोर्ट कर मुख्यमंत्री आणि हा दोगूय जाण वी आर स्पोकन ऑन दीस पर्टिक्युलर थिंग एंड वी वील एन्श्युअर दॅट एनफोर्समेंट इज टेकन एंड डन सो देट द शेक्स विचार दे आर ओनली विथ गोवन्स जो गोयकार असा ताने स्वतः चलावच सब लेट झाला जाऊच नये आणि सरचो दुसऱ्या चान्स मिळून वेटिंग लिस्टार खूब जण असा खूब जण रावले आपल्या पोट पाण्याक पळव ऑपॉर्च्युनिटी मिळची आणि शेक असोसिएशन सांगला की आम्ही मदत करतात सबलेट इन्फॉर्मेशन दिवस डिपार्टमेंटक सांगला थ्रू टेक्नॉलॉजी फाईंड आउट हाऊ अँड हू आर रनिंग दीज शेक्स आणि खूप ऍक्शन घेऊन जर ते इमिजिएटली चालू झालं फायन हेज बीन इन द पॉलिसी जे पॉलिसी असा ते जातले किती फायन पंचवीस लाख सब्लेंट कर प्रोव्हिजन तांक फीज वाढव आशिल्ली आम्ही सेम दवली तिने सांगली टेन पर्सेंट इन्क्रीमेंट ने धंदो ना, दोन ना आमी सेम दौर तांना जय ते आम्ही करीत असतात एसोसिएशन मागणी करता आम्ही हय म्हणतात जे आज भयल्यांक तुम्ही देतले सबलेट करतले आम्ही करूक दिवचे ना सरकार गोयकारां खाती असा आणि गोयकारांना सपोर्ट करतलो नॉट फॉर पीपल वील कम एड सबलेटेड थ्रू अ पर्सन अ गॉन हु गेट्स इट बाय लॉट जाऊ so, जा में, ना सो मांद्रेच्या कळंगूटच्या साऊथ सगळी फुल मॅपिंग चालू झालं इमिजिएटली ड्रायव्हरात लोकांनी कोणाच वाईट धरचे ने की किंवा घेतात काय म्हणून असले आणि इन्सिडेंट जाऊचे न प्रिव्हेटिव्ह मेजर्स घेतले सगळे शटवाल्यांनी कॉपरेट करचे जे ट्रेडिशनल वापरतात स्वतः खाला कोणाक प्रॉब्लेम जो सबलेट करतात तो जागा त्रास जातो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलात सबस्क्राईब करा